वाल्मी करार जे आहे यांना आता केस वरून बीड कोर्टामध्ये त्यांची सुनावणी जी आहे ती सुरक्षेच्या कारणास तो हा निर्णय आहे कोर्टाने घेतला लोकांचे घरो दोस्त करायचे संतोष बायाचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा इकड लोकांचे लेकरांची किती दशा झाली असेल किती वेदना होत असते आणि ह्या बघायचं नाही मारल्याच्या नंतर पाणी मागितल्यावर मुतायचं ही इतकी क्रूरपणा या देशानं कधी बघितलेला नसेल आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलन करताय त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय सोडून द्या म्हणताय एवढी माया यांनी कोणासाठी जमवली ह्या शरमाडानी का करमाडाने कोणी येऊ हे कशासाठी येऊ आता मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी खंडणीतल्या आणि खुनातले आरोपी ही एकच आहेत यांच्यावरती मोका आणि तीनशे दोन लावा लावलाय त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं कौतुक पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे याच्यात कोणी सुट्टा कामा नाही आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पाळालं यांना सुद्धा स आरोपी केला पाहिजे कोणाच्या घरी राहिले यांना डिझेल कोणी दिले यांना पैसे कोणी दिले यांना घर कोणी दिले हे राहायची व्यवस्था कोणी केली खंडणी महागायला कोणी पाठवलं खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी शंभर दीडशे जणांना टोळी लई मोठी नाही कोपऱ्याला एका परळीच्या हे सगळे सहारोपी करणं गरजेचं यांची सगळ्यांची नार्कोटेस्ट होणं सुद्धा गरजेचं कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्कोटेस्ट होणं गरजेचं म्हणजे पुरावे नष्ट झालेत केलेत त्यांनी त्याच्यात सिद्ध होईल नार्कोटेस्ट मध्ये फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना आणि जातीवाद पसरवणारी जाती तेढ निर्माण करणारी हिचा समूह नाही नाटक आता करायला पाहिजे यांना आता सुट्टी देता कामान नसता तुम्ही असं करायचा मोका लावला तीनशे दोन लावली आणि तपास केला चार सीट मध्ये मानायचं सापडच नाही नामकं झालं ते नाटकं नाही शिकवायचे बरं परळीतल्या पर एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा लक्षात दहा पट आंदोलन बीडमध्ये उभा गोवा हो आम्ही सुद्धा सळो की पोळ करू शकतो त्यामुळं मध्ये कोणी कोणाला फोन केलेत खून झाल्यावर कोणत्या मंत्र्याला केलेत खंडणीवाल्यांनी कोणाला केलेत सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे यांचे शिड्या काढणं सगळ्यांचे गरजेचं आहे यांच्या नार्कोटेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे यांची मुला हिजा कसल्याच पद्धतीची मुख्यमंत्र्यांनी करायला नाही पाहिजे आणि करणार नाही ही पण एक आशा आहे कारण त्या योगी आदित्यनाथ साहेबासारखा व्हायला पाहिजे बुलडोजर यांचा कार्यक्रम फडणवीस साहेबांनी असा लावला पाहिजे थोडी टोळी पण राज्याला डाग लावायला लागली सरकारला डाग लावायला लागली त्यांचा समाज आणि त्या समाजात काही लोक खूप चांगले यांची एवढी जिल्ह्यात पद होती समाजाची त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं या जातीची सगळी पद घातली खाली मान घालून चालायची वेळ आज ह्या धनंजय मुंड्याच्या गुंडगिरीच्या टोळीनं दहशत माजवणाऱ्या केली फक्त दहशत पसरवते जातीवाद लोकांचा अपमान करणं घर बळकिणं प्लॉट बळकिन सरकारी योजना खाणं अं चोऱ्या करणं दरोडे टाकणं छेडछाडी करणं म्हणजे मानसिक टेन्शन द्यायचं छेडछाड केलं माणूस बसतो यांना पाहिजे ते देतो हे सिस्टम आहे त्यांच्या हे सगळ्या थांबल्या पाहिजेत म्हणून यांना सगळ्यांना आता फासावर जाऊ दे एक कामा नाही एक सुटला मुख्यमंत्री साहेब तुमच्या नावाला डाग लागला म्हणून समजायचं राज्यात बंद पाडणार आली अशी माहिती मिळते की धनंजय मुंडे जी आहे ती यांनी कराड यांच्या कुटुंबियांची पहाटेची वेळेला भेट घेतली चांगलं काम केलं त्यांनी बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो गैरवापर करतो बेस्ट चांगलं केलं एक आरोपीला आणि आंदोलन लोकांना जाऊन भेटतो तुला टाइम नाही मिळाला का संतोष भाईचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या लोकांनी तुला टाइम नाही मिळाला संतोष भायाच्या तिकडं जाऊन त्यांच्या पाठ्यावर हात फिरायला तिकडं नाही जाता आलं एक सुखी संसार चाललेला संतोष भायाचा उद्ध्वस्त केला राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ म्हणजे हो। संशय येणारच ना आम्हाला संशय लागला याचा हाती काय आता याच्यात हे कोणात कारण याला काय करायचं सरमाड का, कर सर काय करमाड कोण येऊ सरमाडाला काय करायचं एवढ्या प्रॉपर्टीची इतकी ही पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय अरे कधीच दिसलं नाही ना हे कोणाच्या पिक्चर मध्ये नाही दिसलं कोणाच्या कॅमेऱ्यात नाही कोणाच्या खुर्चीवर नाही राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही हे कशातच दिसलं नाही ना एका एवढी प्रॉपर्टी म्हणजे ही याची असूच शकत नाही ही याच्या नावावर केली गुंडगिरी याला करायला लावली सत्यचा गैरवापर यांनी केला करायला लावला धनंजय मुंडेनी आणि याच्या नावावर ठुली मेला तो तुमर गुतला तो गुत हे डाव याने साधला आमच्या सुखी संसार चाललेला संतोषबाईचा खून आणि बळी यांनी घेतला आणि आज संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर वाऱ्यावर पडले संकटातून चाललंय ते कुटुंब याला पैशाचा नाद दिसतोय धनंजय मुंड्याला यांनी माया जमून ठेवली त्याच्या नावावर तुझ्या पैशासाठी तुझी जात तुझ्यामुळे बदनाम झाली आणि आमचं बी चांगलं लेकरू सुखे संसार मोडला त्यांच्या अन्नात माती काढायचं काम केलं तुला तळतळाट लागणार त्यांचं हाय लागणार तुला शंभर टक्के कारण ती मायमाऊली रडती लेकर रडते टाव पडते ते धनंजय भैया देशमुख वनवन हिंडतय भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये धमक्या देता धनंजय मुंड्याचं नाव नाही घेतलं आम्ही पंचवीस सव्वीस दिवस तोंडावं कसलं पण धनंजय देशमुखांना धमकी दिली तेव्हापासून आम्ही त्याचं नाव घेतलंय मला वाटतं त्याच्यात या न्याय मागायचा जा, मी जातीवाद केला फोटोला जोडे मारतात या जातीवाद कोणता केला का काय संबंध यांचा माझ्या फोटो जोडे मारायचा मी संतोष भावाला गरीबाच्या ले लेकराला न्याय मागायचा का तुमच्यासारखा आरोपीच्या बाजूला भरायचं काय आम्ही हिरूड पाडली का धनंजय मुंड्याच्या टोळीने आता याच्या जा, जातीचा जा समान नाही आम्ही कधीच वाजाऱ्याला धनगराला दलित मुस्लिमाला बोलत नाहीत पाप तू करणार ओबीसी उडीतो ओबीसी अडचण ओबीसी काय समजे पाप तू करणार ओबीसीचा पांघर घेतो का पाप करतो आणि ओबीसीचा पांघरु घेतो सगळे जात पानाला लावली ह्या धनंजय मुंड्यानी टोळी उभा करतो उठव तू आंदोलन करायला होतो त्याला त्याच वेळेस सांगितलं होतं तुझ्या लोकाला थांबू ह्या टोळीला माया नादाला लागू नको तू तरी धनंजय देशमुखांना धमकी दिली कसं काय गप्प असायल मी मी गोरगरीबाच्या न्यायासाठी लढायचं नाही संतोष भाईला न्यायाधी म्हणायचं नाही का मी मराठा आहे मी माग्या सरकत नसतो न्यायासाठी मी व्यात नाही कोणाला गरीबाच्या लेकरं मारून टाकताय का तुम्ही गरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागतं मागायचं नाही का मी जातीवादी समजता का आम्हाला कुठं जाती निर्माण केला जाती निर्माण तुम्ही करताय याच्या फोटो त्याचा आमचा संबंध काय होता त्याच्याशी तुमच्या कोणत्या माणसाला बोललो होतो का आम्ही आम्हाला नाव सुद्धा नाहीत नाही तुमच्या लोकांचे हे कुठल्या शाळा तुम चार दिवस जर तुमच्या लेकर शाळेत नाही गेले तुम्हाला वाईट आम वाटतं आमच्या आरक्षणामुळे वाटुळं झाले आमच्या लेकरासाठी न्याय नाही मागायचा का मी आठ दिवस तुमच्या लेकर जर शाळेत नाही गेले तर तुम्ही म्हणता लेकर शाळेत जात नाहीत किती वाईट वाटतं तुम्हाला तुमच्या लेकराचं वाटळ होईल म्हणून माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटळ झालं या आरक्षणामुळे मी मागायचं नाही का न्याय तुम्हाला आठ दिवस जर लेकर शाळेत गेले तर धमनी जाणार आमचं वर्षानुवर्ष लेकरांचं वाटलं झाले नाही मागायचं नाही का तुम्हाला आठ दिवस दम नाही का ना आम्ही कसा दम धरला सांग पन्नास साठ वर्षे विना आरक्षणाचा असून आमचा हक्काचा असून जरा तुमच्या लेकरात सुद्धा दुसऱ्याच्या लेकर शेवटायचे शिका आणि ह्या धनंजय मुंडेने जी ही टोळी चालविली ना ती थांबे हो तो खोलात चाललाय ध्यानात ठेव हो, तो खोलात चाललाय गुंडगिरी दहशत पसरवू हो नको आम्हाला शंका आणि संशय लागला तो आता तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणार आला पाठ जाऊन भेटतो आंदोलन करणार तर याचा अर्थ तो आब्या हात हे काय त्या खुनात अशी आम्हाला शंका यायला लागली संशय पण यायला लागला का आम्ही शंका घेऊन येतो जाव का संतोष देशमुखांच्या घराकडे भेटायला जायला तुला वेळ नाही मिळाला आज ना बारा तिकडे गेला आणि माझ्या विरोधात टोळी उठवतो संतोष भायाच्या विरोधात टोळी उठवतो आणि ती गुंड लाभार्थी टोळी आंदोलन करती आरोपीला सोडा म्हणून वा उद्या चला खुण झाल्यावर मारा मार्या झाल्यावर आता बाकीच्या न बी आरोपीच्या बाजून मोर्चे काढायचे ना मग काढायचे ना अरे सगळ्या जातीत असं होतं कुणीच बोलत नाही गुंडाच्या बाजूनं गुंड म्हणते ते असलं जातीचं जरी आपल्याला काही घेणं नाही जात नाही कोणी तुम्ही गुंडाच्या बाजूने जात आहे तुमचं पाप झाकायसाठी इथून पुढे हीच होणार भांडण झाले काही खून फिन झाला आपण आपल्या जातीचे लोक मोर्चे काढणार द्या आमचा माणूस सोडून गुंड असला तरी पण कारण तुम्हीच रूढ पाडले ना आता तुमचा ते वाद आहे आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही पद्धत तुमची तुमचं तेवढंच आयुष्य चाललंय मय लोक मय लोक तो का का या लोकाचा काय समज हे राज्य तो असलं पाहिजे असली नियत आणि असले विचार तो हे पाहिजे गुंडाच्या टोळ्या सांभाळतो छेडछाडी करतेत मारामाऱ्या करतात खुणं करतात जागा बळकीत येत जमिनी बळकीत येत खंडणी मागतेत आणि इतक्या दिवशी माया जमून ठेवली ना ही तोळ्यासाठीची ही त्याच्यासाठी नाहीची ही तो यासाठीच तो तोहीच असायला पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं की खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहे तीनशे दोन मध्ये हे सगळे आले पाहिजेत मोक्या खाली आले पाहिजेत मोक्या खाली पण आले पाहिजेत अंडर ट्रायल पण चालली पाहिजे आणि यांना मदत करणारे बाकीचे सगळे आरोपी झालेच पाहिजेत एकही एक सुट्टा कामा नाही खंडणीच्या अगोदर पाच सात दिवस वल तपासा कुणी कुणाला खंडणीला पाठवलंय खून करायला लावलाय आणि फरार खून झाल्यावर फरार झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन लावले हे चार्जशीट मध्ये आलंच पाहिजे तुम्ही म्हणूच शकत नाहीत की हे सापडत नाही त्यांना आम्ही शिवत घेतला तर याचा अर्थ असा होतोय की तुम्ही त्याला सोडायला लागलात यांच्या दहा पट आंदोलन आम्ही उभा करणार हा